कार्तिकी एकादशीला पंढरपूर शहर विठू नामाच्या गजराने दुमदुमले. प्रशासनाने सुरक्षेची व सोयींची विशेष तयारी केली होती.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिकी एकादशीची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. यावेळी प्रथमच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना उपमुख्यमंत्र्यांसोबत महापूजा करण्याची संधी मिळाली. एकादशी निमित्त मंदिर परिसर फुलांच्या आकर्षक सजावटीने फुलून गेला होता. राज्याच्या विविध भागातून तब्बल सहा लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले असून संपूर्ण शहर विठू नामाच्या गजराने दुमदुमून गेले आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि सोयी सुविधांसाठी प्रशासनाने व्यापक तयारी केली असून यात्रेचे आयोजन सुरळीत पार पडले.